चिखलदरा हे विदर्भाचे नंदनवन असून येथील पर्यटन नगरी थंडीने गारठलेली आहे. अशाच वेळी पर्यटकांसाठी बंद असलेले गाविलगड किल्ल्याचे दरवाजे पर्यटकांकरिता खुले करण्यात आले आहे. त्यामुळे पर्यटकांमध्ये आनंदाची लहर निर्माण झाली आहे. डोंगरदऱ्या दवबिंदूंनी नटलेल्या असून हिरव्यागार डोंगर, रान, नद्या, फुले, झरे पर्यटकांना भुरळ घालत आहेत. अशातच वन विभागाकडून जंगल पाहण्यासाठी जंगल सफारी उत्कृष्ट सेवा मिळत असल्याने येणाऱ्या पर्यटकांमध्ये कमालीचा आनंद दिसून येत आहे. दिवसाला चार वाजतापासूनच कडाक्याची थंडी होत असल्याने जागोजागी शेकोटी पेटवताना नागरिक दिसत आहे. सनसेट पॉइंट, भीमकुंड, स्कायवॉक, वैराट, आमझरी, मेमना, सीमाडोह, रायपूर, कोलखास, गडगा गेट हे निसर्ग स्थळ पर्यटकांच्या प्रतीक्षेत असून मनसोक्त आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी मेळघाटला भेट द्यावी अशी विनंती जिप्सी संचालक ड्रायव्हर युनियनचे अध्यक्ष यांनी पर्यटकांना केली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha न्यूज, चिखलदरा.